नमस्कार, मी ओम सचिन कुलथे, सुरेश काका सराफ अँड सन्समधून. वर्षी आपण आपल्या सर्व ग्राहकांसाठी दिवाळीनिमित्त व लग्न सराईनिमित्त ऑफर ठेवलेली आहे. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत आपण ऑफर ठेवलेली आहे व ऑफर बावीस कॅरेट सोन्यावरील सर्व दागिन्यांवर आपण पंचवीस टक्के घसघशीत अशी डिस्काउंट ठेवलेला आहे. व या दिवाळीनिमित्त आपल्या दुकानाला, शॉपला अकरा वर्ष कंप्लीट झालेले आहेत व सर्व ग्राहकांनी येऊन सदिच्छा एकदा भेट द्यावी सुरेश काका सराफ अँड सन्सला. व दिवाळीनिमित्त आपल्याकडं सर्व प्रकारचे डिझाईन, गंठन, मणिगंठन, हार वगैरे असे सगळे डिझाईन भरपूर उपलब्ध आहेत. तर सर्वांनी एकदा आवश्यक भेट द्यावी.
नाव गणेश सुरेश मांडगे, गाव रेपुरी, वस्ती कोकणपट्टी. तीस दहा दोन हजार पंचवीस ह्या दिवशी सकाळी चार साडेचारच्या दरम्यान एका कुत्र्यावरती एका प्राण्याने हल्ला केला होता. त्यासाठी वन अधिकारी बोलवले होते बघण्यासाठी. शेळके सरांना फोन केला होता, ते सकाळी काय आले नाही. त्यांनी आज त्यांच्या असिस्टंटला सा पाठवून दिले. त्यांनी चित्रा मॅडमला पाठवून दिले व चित्रा मॅडमनी त्याची पाहणी करून तसेच पायाचे ठसे पाहून त्याचे कन्फर्म केले की तो बिबट्याचा आहे म्हणून. त्यांनी आम्हाला सांगितलं ग्रामपंचायतचं पत्र घेऊन तुम्ही कार्यालयाला या कर्जत ऑफिसला. आम्ही कर्जत ऑफिसला आल्यानंतर ते पत्र दिले त्यांना, पण त्यांनी आम्हाला काय पिंजरा दिलेला नाही. त्यांच्या ऑफिसला आल्यानंतर त्यांनी आम्हाला नागलवाडी किंवा बाबळगाव हे असे दोन गाव सजेस्ट केले. तुमच्या हिशोबाने तुम्हाला कोणतं गाव जवळ पडेल त्या गावातनं पिंजरा स्वखर्चाने घेऊन या म्हणले आम्हाला. त्यांनी नंतर आम्हाला इथं ऑफिसला एक दीड तास उभा केले. परत तिकडं थेरवडी रोडला त्या त्यांच्या गार्डनला बोलवले व तिथं म्हणले तुम्हाला पिंजरा देतो. तिथं आम्हाला एक अर्धा पाऊण तास उभा केले त्यांनी आणि ते काय आले नाही. आता आम्ही माघारी घरी गेल्यानंतर त्यांचा रिटर्न फोन आलाय की तुम्हीच या आणि तुम्ही स्वखर्चाने पिंजरा घेऊन तुम्हीच लावा. वस्तीवरती काही जर हानी झाली तर त्याचा जबाबदार वन कार्यालयाचे आमचे वस्तीवरील तसेच रेपुरी गावातील कुणाला काही बिबट्यापासून हानी झाली तर त्याला जबाबदार विभागाचे शेळके सर आणि त्यांची टीम जबाबदार राहील.
कर्जत या ठिकाणी आले असता त्यांनी आम्हाला पिंजरा देण्यास टाळाटाळ केली. पिंजरा देण्यास टाळाटाळ केली की त्यांनी आम्हाला फक्त हुडकावण्यात येत या ठिकाणी या, त्या ठिकाणी या, असं करून आमचा वेळ मारून नेला. मग असे जर प्रकार ह्यांनी जर केले तर उद्या काही आमच्या रेपुरी गावातील ग्रामस्थांना काही जर हानिकारक प्रकार झाला तर त्याला जबाबदार शेळके साहेब व त्यांचे क- कर्मचारी जबाबदार राहतील.